कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आज आपण अभ्यास करणार आहोत लोकपाल आणि लोक आयुक्त कायदा दोन हजार तेरा. काहीतरी आठवलं? खूप आंदोलनं झाली, एक नवीन पक्ष देखील निर्माण झाला, त्यांनी एका राज्यावरती सत्ता देखील प्रस्थापित केली. आपण सर्वजण त्या घटनेचे साक्षीदार आहोत. तर आपण या स्मृत्या सगळ्या जागृत ठेवून लोकपाल आणि लोकायुक्त कायदा दोन हजार तेराचा अभ्यास करणार आहोत. हा भारतातील एक भ्रष्टाचार विरुद्ध कायदा आहे. हा कायद्याअंतर्गत केंद्र शासनाची लोकपाल आणि प्रत्येक राज्यासाठी लोकायुक्त या संस्थांची स्थापना करण्यात आलेली आहे. या संस्थांचा मुख्य उद्देश म्हणजे पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, खासदार तसेच केंद्र राज्याच्या गट अ, ब, क, ड या सर्व सेवा भरती अधिकाऱ्यांविरुद्ध भ्रष्टाचाराच्या तक्रारीचे चौकशी करणे व नागरिकांच्या तक्रारीला प्रतिसाद देणे असा उद्देश आहे. आता आपण या कायद्याची वैशिष्ट्य काय ते पाहूया. लोकपाल केंद्र सरकारच्या उच्च पदावर असलेल्या सर्व अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्यावरती केलेल्या भ्रष्टाचाराच्या तक्रारीची तपासणा करतो. लोक आयुक्त ही राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांवरील अशीच स्वतंत्र चौकशी करणारी संस्था आहे. महाराष्ट्र हे लोक आयुक्त संस्था स्थापन करणारे भारतातले पहिले राज्य जरी असले तरी महाराष्ट्र लोकायुक्त व उपलोक आयुक्त कायदा एकोणीसशे एकाहत्तर साली स्वतंत्र बनवला गेला होता किंवा अस्तित्वात होता. लोकपाल व लोकायुक्तांची नियुक्ती समितीमध्ये सरन्यायाधीश, लोकसभा अध्यक्ष, विद्यमान पंतप्रधान व इतर न्यायमूर्तींचा समावेश असतो. या कायद्यानुसार भ्रष्टाचाराच्या तक्रारीस चौकशीचे आणि तपासाचे कालमर्यादा दिलेली आहे. हा कायदा जनतेने मोठ्या प्रमाणावर केलेल्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती पारित केला गेलेला आहे.
असं म्हणतात, हा कायदा कार्यक्षम, पारदर्शक, लोकहितकारी प्रशासनासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे लोकप्रतिनिधींवरती भ्रष्टाचार रोखण्याचा, तक्रारीचे जलद निवारण करण्याचा आणि प्रशासनात उत्तरदायित्व राखण्याचा हा कायदा साधन ठरेल. कायद्याच्या कार्यशाळेमध्ये एवढंच.